नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा हा महाराष्ट्र शासन आणि जागतिक बँकेच्या सहकार्याने राबवण्यात आलेला एक महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. या प्रकल्पाचा उद्देश हवामान बदलाच्या परिणामपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे आणि त्याचा शेतीला अधिक टिकाऊ आणि फायदेशीर बनवणे हा आहे. तर सदर योजनेमध्ये आपल्याला कोणत्या घटकाचा लाभ मिळतो, त्याबद्दल आपण इथे थोडक्यात जाणून घेऊया. सदर पोकरा योजनेमध्ये लाभाच्या बाबी पुढीलप्रमाणे आहेत. त्यामध्ये मृद व जलसंधारण कामे, हवामान अनुकूल तंत्रज्ञान, वैयक्तिक लाभाच्या बाबी व महिला बचत गट व कंपन्यांचे कृषी व्यवसाय या बाबीवर आपल्याला लाभ मिळतो. तसं आपण सविस्तर बघूया. तर मृद व जलसंधारण आणि पुनर्भरण उपचार याला 100% अनुदान असतो. तर याच्यामध्ये आपल्याला एक येते क्षेत्र उपचार. क्षेत्र उपचारामध्ये शेती बांध बंदिस्ती, ढाळीचे बांध, सलग समतल चर, खोल सलग समतल चर, भात खाचर बांध बंदिस्ती. नंतर ओघळीवरील उपचार येतात. त्याच्यामध्ये अनगड दगडी बांध, लहान मातीचे बांध, गॅबेन बंधारे, माती नाला बांध, सिमेंट नाला बांध. त्यानंतर इथे जुन्या जलसाठ्यांचे पुनर्जीवन, त्याच्यामध्ये जुनी भात खाचरे, नाला खोलीकरण, सिमेंट नाला बांध दुरुस्ती व पुनर्भरणचे कामं येतात. तर हे मृदसंधारणचे कामं आपल्याला 100% अर्थसहाय्य किंवा 100% अनुदानावर राहतात. तर यानंतर आपण बघणार आहोत हवामान अनुकूल तंत्रज्ञानामध्ये कोणत्या कोणत्या बाबी येतात. तर याच्यामध्ये सेंद्रिय कार्बन वाढवण्यासाठी तंत्रज्ञान असते, पाण्याची कार्यक्षमता वाढवणारे तंत्रज्ञान, एकात्मिक कीड व अन्नद्रव्य व्यवस्थापन, त्यानंतर हवामान अनुकूल बियाणे संवर्धन व उत्पादन, काढणी व काढणी पश्चात व्यवस्थापन. त्यानंतर आपल्याला वैयक्तिक लाभासाठीचे काही घटक आहेत. तर वैयक्तिक लाभासाठी आपल्याला 50%पासून तर जवळपास 80%पर्यंत अनुदान मिळतं. यामध्ये वैयक्तिक लाभाच्या घटकामध्ये येतात ते म्हणजे जमिनीचे आरोग्य संवर्धन व सेंद्रिय कार्बन वृद्धी, वृक्ष लागवड, बांबू लागवड, फळबाग लागवड याला आपण 100% अनुदान मिळतं. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये जीवाणू खत निर्मिती, गांडूळ खत, नाडेप खत निर्मिती, सेंद्रिय खत निर्मिती व संरक्षित शेती एवढे घटक आपल्याला वैयक्तिक लाभाच्या घटकामध्ये येतात. त्यानंतर पुनर्भरण, जलसंधारण व पाण्याचा कार्यक्षम वापर या घटकाचा लाभ मिळतो. त्याच्यामध्ये विहीर पुनर्भरण आले, शेततळे आले, शेततळे अस्थिकरण, नवीन विहीर, विद्युत मोटर, पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन या घटकांचा सुद्धा आपल्याला पोखरा या योजनेमध्ये लाभ मिळतो. त्यानंतर व्यावसायिक, व्यापारी शेती व कृषीपूरक उद्योग यामध्ये आपल्याला पुढील घटकासाठी लाभ मिळतो. ते म्हणजे शेडनेट, पॉलीहाऊस, बीज उत्पादन कार्यक्रम असतो, तो 100% अनुदान राहतो. त्यानंतर रेशीम उद्योग, मधमाशिका पालन, गोड्या पाण्यातील मासेपालन, परसातील कुक्कुटपालन म्हणजे आणि शेळीपालन. हे कुक्कुटपालन आणि शेळीपालन हे ज्यांच्याकडे शेती नाही, म्हणजे जे भूमिहीन आहेत त्यांना याचा लाभ मिळतो. त्यानंतर शेतकरी गट व उत्पादक कंपनी यांना अर्थसहाय्य मिळतो. तर जवळपास यांना 60%पर्यंत अनुदान या योजनेमध्ये मिळतो. त्या योजना पुढीलप्रमाणे आहेत. त्याच्यामध्ये गोदाम उभारणी, प्राथमिक प्रक्रिया उद्योग, कृषीपूरक उद्योग, कृषी अवजारे बँक याच्यावर आपल्याला गटाला व कंपनींना लाभ मिळतो. त्यानंतर आता जर पोखरा योजनेमध्ये काढणी पश्चात प्रक्रिया केंद्र याच्यामध्ये जर कोणाला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये अन्न प्रक्रिया युनिट येते, एकात्मिक पॅकहाऊस येतो, कडधान्य दाल म्हणजे दाल मिल आपल्याला मिळते, दूध प्रक्रिया युनिट मिळतो, धान्य प्रक्रिया युनिट मिळतं, फळे भाजीपाला प्रक्रिया युनिट आहे, मिरची पावडर, मसाले युनिट, तेलघाणी. यामध्ये इतर उद्योग जसे झाले आंबा प्रक्रिया, लिंबू प्रक्रिया, पापड उद्योग, हळद प्रक्रिया उद्योग, बटाटा प्रक्रिया उद्योग इत्यादी आपल्याला उद्योगाचा लाभ मिळतो. त्यानंतर साठवणूक, वाहतूक व इतर प्रक्रिया उद्योगामध्ये जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला बियाणे युनिट, गोदाम, पिकांचे वर्गीकरण, शीतगृह, बायोगॅस युनिट इत्यादींचा लाभ मिळतो. त्यानंतर तालुका स्तरावर कृषी अवजारे सेवा केंद्राची निर्मिती करणे यासाठी आपल्याला लाभ मिळतो. त्याच्यानंतर आपल्याला यामध्ये इतर कृषी व्यवसाय जसे की औषधी व सुगंधी वनस्पती प्रक्रिया युनिट असेल, कृषी निविष्ठा विक्री केंद्र असेल, तेलघाणी असेल, पशुखाद्य प्रक्रिया युनिट, सेंद्रिय पिकाचे उत्पादनं, रेफ्रिजरेटर व्हॅन, रेशीम उद्योग, मत्स्यपालन, बीज व वैरण केंद्र, गवतान केंद्र हे प्रकल्पांतर्गत अर्थसहाय्यित कृषी व्यवसाय जे आहे याचा आपल्याला या पोखरा योजनेमध्ये लाभ मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आज हवामान बदलाच्या संकटात टिकाव धरण्यासाठी नवा मार्ग म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या शेतीला द्या नवा संजीवनी जीवन.
तर शेतकरी बंधूंनो, आपण या पोखरा योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद.